सोलापूर शहरामधल्या सगळ्या आंबेडकरी समूहासाठी आनंदाची बातमी आजचा दिवस म्हणजे आज या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी यांच्या कार्यालयामध्ये 10:30 वाजता पुतळा समितीची बैठक ठेवली होती. त्या पुतळा समितीच्या बैठकीमध्ये माता रमाई यांचा पुतळा जो सम्राट चौकातल्या न्यू बुधवारपेठ भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गार्डनमध्ये बाबासाहेबांच्याच बाजूला रमाईचा पुतळा बसवण्याची मागणी या सोलापूर शहरामधल्या अनेक सामाजिक संघटना आणि यांची या ठिकाणी ती समाज बांधवांची होती. त्याला या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी अंतिम मंजुरी दिलेली आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की गेल्या 4 वर्षापासून हा पुतळ्याचं काम या ठिकाणी मागणी होती. महानगरपालिका अस्तित्वामध्ये असताना त्यावेळेला सर्व पक्षाच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी मागणी केली होती, ठराव केले होते आणि काय 28 नगरसेवकांनी सोलापूर जिल्हा माता रमाई आजारी असताना जे मुंडेम येथील त्या ठिकाणी शहा म्हणून एक ग्रस्त होते, त्या शेतामध्ये बाबासाहेबांनी 3 महिन्यासाठी वास्तव्य करून बाबासाहेबांनी रमाईला व्यवस्थित तब्येत सुधारण्यासाठी या ठिकाणी ठेवलं होतं. म्हणून हे एक सोलापूर शहराची एक वेगळ्या पद्धतीची अटॅचमेंट आहे आंबेडकरी चळवळीशी. म्हणून महाराष्ट्रातला एकमेव ठिकाण असणार आहे जिथं बाबासाहेब आणि रमाई संयुक्त असं मिळून असणारा दोघांचा पुतळा हा आमच्या सम्राट चौकात न्यू बुधवारपेठ भागामध्ये उभारणार आहे.